भाजपा प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule पुणे दौऱ्यावर आहेत. भाजपाच्या प्रदेश अधिवेशनाच्या तयारीचा आढावा ते घेणार आहेत. बावनकुळे हे पुण्याच्या दौऱ्यावर आहेत. भाजपाच्या प्रदेश अधिवेशनाच्या तयारीचा आढावा घेणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पुण्यामध्ये येणार आहे. येत्या 21 जुलैला भाजपाचं राज्य अधिवेशन आणि त्यासाठी अमित शहा हे पुण्यामध्ये येणार आहेत. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी, तयारी करण्यासाठी बावनकुळे पुण्याच्या दौऱ्यावर आहेत. आपले प्रतिनिधी मनोज दाळकर आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेत. मनोज, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, आपण भाजपचे प्रदेश अध्यक्ष Chandrashekhar Bawankule आज पुण्याच्या दौऱ्यावरती आहेत. भाजपच्या प्रदेश अधिवेशन तयारीच्या आढावा ते घेण्यासाठी ते आज पुणे दौऱ्यावरती आहेत. आपण बघितलं, येत्या 21 जुलै रोजी अमित शहा हे पुण्याच्या अधिवेशनामध्ये, भाजपचं पुण्याचं अधिवेशन आहे त्यामध्ये उपस्थित राहणार आहेत आणि त्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे किती प्रकारे तयारी करण्यात आलेली आहे यासाठी तयारीसाठी बावनकुळे हे पुण्याच्या दौऱ्यावरती आहेत. आपण बघितलं तर भाजपच्या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर Chandrashekhar Bawankule याचा आढावा घेणार आहेत आणि या अधिवेशनामध्ये महत्वाच्या गोष्टींवरती चर्चा देखील होणार आहे. त्यामध्ये आपण बघितलं तर येत्या विधानसभेची निवडणूक आहे त्याबाबत देखील चर्चा होणार आहे आणि आपण बघितलं तर लोकसभेमध्ये जो पराभव झाला आहे तो पुन्हा एकदा होऊ नये यासाठी देखील या अधिवेशनामध्ये चर्चा केली जाणार आहे.
धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.